महसूल विभागाचे आर्थिक हितसंबंध असलेल्या रावेर तालुक्यातील वाळू रेती चोरीच्या गोरख धंद्याचे चित्रीकरण करण्यासाठी शुक्रवारी पहाटे भोकरी येथील नदीपात्रात गेलेले पत्रकार संदीप सुरवाडे हे वाळू रेती चोरीचे चित्रीकरण करत असताना तेथे रावेर तालुक्यातील प्रसिद्ध वाळू व्यावसायिक मना कोळी यांनी घटनास्थळी पत्रकार सुरवाडे यांच्या हातातील मोबाईल व त्यांचे मोटरसायकलची चाबी काढून घेत त्यांच्याशी अरेरावी करत उर्मट भाष्य केले. तसेच तुम्हाला जे करायचे ते करा, आम्ही उगाच पोलिसांना महिन्याला सात हजार आणि महसूल अधिकारी यांना बारा हजार देऊन तीन महिन्यातून एक दंड भरतो असे बोलत दम दिला. या दिवसा ढवळ्या रेती तस्करी करणाऱ्या व्यावसायिकाची तक्रार करण्यासाठी सुरवाडे हे महसूल अधिकाऱ्यांकडे गेले असता त्यांनाही या वाळू माफियाने कोलले. अशा या आर्थिक हितसंबंध राखून मस्तावलेल्या वाळू तस्करीला अदृश्य साथ सांगत देणाऱ्या रावेर तहसीलदार, फैजपूर प्रांत आणि जळगाव जिल्हाधिकारी यांना एखाद्या प्रसंगी रेती तस्करांकडून अनुचित प्रकार घडल्यावर पत्रकारांचे मुदडे पाहायचे आहेत का? का बोकाळलेल्या अवैध गौण खनिज व्यवसायाला आळा घालायचा आहे? POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.